राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही चाललोय शाळे दादाच्या पेपरमध्ये.
सकाळचे 6:30 वाजलेत आणि मुलांच्या आंघोळी झाले ते. आता मुलं लागली ते शाळेत जायला आवरायला. आवरा पटकन हा, कपडे घालून घालून पावडर करा.
आय मला तू कपडे घालते.
दादा घालते, दादा त्याच्यावर सगळं. आता मी बघते स्वयंपाकाचं. आज मुलांच्या डब्याला करायच्या आहेत शेंगदाण्याच्या पोळ्या आणि आता आत्यानं शेंगदाणा भाजून त्याच्यामध्ये गुळ मिसळून शेंगदाण्याच्या पोळ्याचं सारण तयार करून ठेवले. आता मी कणिक मळते. झाली, इकडं दूध तापायला ठेवले आणि आता आता करायला लागले स्वयंपाक. आज स्वयंपाक आत्याकडे आहे. आम्ही चाललो आता सकाळ सकाळ डाळिंब फवारायला. पोरांचं उरका तेवढं, बाकीच करायला येते माघारी मी.
काय होईल तेवढं कर.
हां, पोरांचं उरकून लावा आधी पोरांना.
झालं आता पोरांचं करायला.
चला, जाते आता फवारायला मी.
बारीक केले का शेंगदाण्याच्या पोळ्या पोरांना करते. मग बाकीच्यांचं बघते.
चालते. दिवस उगवलाय. चला, चालले मी आता फवारायला. भाऊजी आणि ताई गेले ते पुढं, औषध करते ती. तोपर्यंत मी कणिक मळत होती, त्यामुळे जरा मला उशीर झाला. आता जाते पटपट मी पण. आले मी माळावर आता आणि आज खालच्या तुकड्यापासून सुरुवात केली फवारायला. आता सुरुवात केली फवारायला, पहिलीच लाईन झालं आहे. आता मी इथनं मागणं एवढं सोडते पुढं. खालचं दोन वाल आपलं फवारून झाले तर आणि आता सुरुवात केली वरच्या वालमध्ये. आता वरचं एकच वाल राहिलं आहे. नळी ओढत घेऊन चालली मी आता वरी.
झाले फवारायचं आता, शेवटची लाईन राहिली आता. आता मी STPकडे जाऊन थांबते, म्हणजे लगेच बंद करायला येते. 8 वाजले ते आता आणि आपलं फवारायचं झालं, बरोबर एका तासामध्ये झालं फवारायचं. आता निघाले मी घरी. पोरांची बस काही गेली नाही अजून, 8:15ला जाते बस. तर आता घरी जायचं. स्वयंपाक करते त्या आत्या. आता आत्याला स्वयंपाक करू लागते मी जाऊन. हे तर पोरं वाटाला वाडा बघत थांबली ती बसची. आदू कुठे आहे रे? जेवण केली का सगळ्यांनी? केली का? तुम्ही का गेला नाही वाटायला रे? वाटायला का जाऊन थांबला नाही?
गेलो होतो आणि मग
माघारी आला का? बर, येते आता बस.
आई बघ.
5 मिनिटात येते. कुठं बरं आला स्वयंपाक आत्या? झालाय का? भाजी झाली का? कशाची केली भाजी? आमटी केली मुगाच्या डाळीची. बरं बरं, झालं. चपात्या पण झाल्या त्या, स्वयंपाक झालाय. मुगाच्या डाळीची हिरवी मिरचीची आमटी केली. आता मी करायला लागली फोडणीचा भात. आता टमाटा बटाटा चिरून स्वच्छ धुवून घेतले, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि थोडंसं आलं आणि लसूण पण ठेचून घेतलं आहे. आता करते भात, कुकर ठेवला गरम करायला. जेवणं झाली आणि चालू आहे आता माळावर. घरचे काम आज पण तसेच ठेवले ती, म्हटलं परत उन्हाचं आल्यावर करा येतील.
लवकर येते.
लवकर यायचं माघारी हा उन्हाच्या आधी.
जायला एक तास उशीर झाला आणि लय होतं.
लय होतं काल. आलो आता माळावर आणि सुरुवात केली आता गवत कापायला.
लय दिवस झालं सगळं काढते, आता नाही वाटायला लागलं.
हां, पहिलं आपल्या ड्रायव्हर नव्हतं तेव्हा काय वाटायचं आपल्याला? त्या बाग असलं की काम नसतं वाटायचं. पण आता बाग लावली कळते की 24 तास बागतच आहे.
सारखं कामच करावं.
आता वाटायचं आपल्याला बरं झालं बाग लावली की आपल्यात कधी बाग लावते नाही आणि बागेत काम नसतं रे.
बस आहे केल्यावर लय आहे.
लावलं कळतंय आता.
तिथे खुरपावं लागतं.
हां, बागात हलून चालतच नाही. फक्त म्हणायला आहे बाग आहे, त्यांना काम नाही.
मुंग्या.
मुंग्या आहेत राहिल्या साल्याला, डाळिंबीचं काट आहेत अजून.
अगो बाई, हे काल बोळ पडलं हाताला.
मी म्हणलं की मग.
एवढा काटा बुडक्यातला खाट बसून बोळच पडलं हाताला.
चला, जाते मी आता माझ्या पातीला. सकाळ सकाळ उगं डेला पडायला नका. उन्हाच्या आधी कापायचं. उन्हाचं काय परत खुरप वाटत नाही. हराळी झाली बाई मला तर पहिल्यांदा आले आल्याच.
आले आल्याच मुराळे आला.
हराळीच आहे सगळी. <laughs> चला, मी मग सुरुवात करते आता कापायला. एक एक पात लागली आणि आता बसलो आहे आंब्याखाली पाणी प्यायला सावलीला. बसू काय मी? एक एक पात लागली. आता धराची दुसरी पात. ह्या वातीची पण खालनं दोन चार आखानं काढली ती. आता यातनं वरणच खाली जायचं काढत. बारीक बारीक गवत आहे, उरकत नाही जर काढायला. ही मोठं असलं म्हणजे पटकन कापून घ्यायला येतं. चला, इथनं सुरुवात करते आता कापायला. दुसरी पात पण खुरपून झाली आणि इथं तिघींच्या पातींची एकाच जागेला मोठे मोठे गठुडे केले ती. आता इकडल्या कडाला एवढी एकच पात राहिली. ही तिघीत मिळून घ्यायची खुरपून आता. आज काय घरी गेलोच नाही उन्हाचं, म्हणलं सगळं घेऊनच जाऊ. आता वाजले तर 2:15 आणि एवढं सगळं घेऊनच जायचं आपल्याला घरी. काय म्हणताय? हां, उन्हाचं आपलं ओलं केलं तर स्टोल वाळलं की उन्हाने. माझं तर लय वाळला, तुमचं दिसते थोडं थोडं वाला का दिसते फक्त. चला, पाणी पिऊन येऊ आता.
ऊन लागायला लागलं मग भिजवलं होतं.
राहिलेल्या पातीचं थोडं थोडंच खुरपलं आणि आता चालू आहे घरी, कारण आता कंटाळा आलाय का नाही वात्या खुरपून खुरपून.
कटाळा आला बाई, देव दमून गेला गे.
आता चालले घरी, 3 वाजले ते आता. हे हराळी निवडून काढली थोडी वेगळी शेळ्यांना आणि गटोडे घेऊन गटोडे घेऊन जायचे आता घरी.
खुश होते ना. मालकीने पोळी आणली म्हणते.
मग काय तर सकाळी कळलं असलं हराळी अजून.
तुटून पडत तर खाते.
चला, घरी जाऊ आता.
करडले झपट हाणते बारकी.
हां, बारकी करण कवळ आहे ना. आणि इथनं आमच्या रस्त्यावर नाही लवळ ते पिंपळण्या रोडवरनं महादेवाची माणसं वाहते ती. आता मोठी एकादश आहे, त्याच्यामुळे ही शिखर शिंगणापूरला चालली ती.
आठवण केला विचार जाण्याचा.
आणि कसं असतंय, त्यांनी मोहरा जायचं कुठं तर बसायचं, आपण मागून.
हे महादेवाच्या काट्या आहेत छोट्या छोट्या, प्रत्येकजण घेऊन चालते. आणि दिवसभर माणसं वाहते ती आता 2 दिवस पायी वारीने जाते ती शिखर शिंगणापूरला.
काठी बी हाय ती हाडपे बी हाय त्या मागं एक
घरी आलो, जेवण ते झाले ती आणि मी भांडे घासायला नेले ती बाहेर आणि आता त्या घर पुसून घ्यायला लागले त्या. चला, मी पण आता भांडे घासून घेते. भांडे बाहेर नेऊन ठेवले ते सगळी. भरपूर भांडे येते दुपारची जेवणाची, सकाळची, पोरांचं डब्बं. गॅस खाली घेतलाय आज, उभं राहायचा कंटाळा आलाय त्यामुळं. आणि इथं माझ्या चालू होतं आता ज्वारीच्या भाकरी. संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले आता मी ना आत्या. भाजी काय करायची आत्या?
भाजी आता होय? आता भाजी करायची बघ ही मोडून मिरचू.
मिरचू करायचं मोडून. भाजीचा कंटाळा आला आज हा.
कंटाळा आला आता. मिरचू.
आता आत्या करायला लागले ते आता मोडून मिरचू.
मामाला आवडतं मोडलेलं मिरचू, म्हणलं करू.
मिरच्या घेतल्या त्या चिरून बारीक आणि कोथिंबीर पण चिरून घेतली. लसूण सोलून घेतलं, आता लसूण ठेचून करायचं मिरचू.
लसूण घेतला चिचून, आता तेल ओतून घेते. थोडंसं केटली आहे का तेलाची? थोडंसंच आहे. तेल ओतून घेते. थोडीशी मोहरी टाकून घेऊ. जिरं टाकू थोडं. चेचलेलं लसूण टाकू.
नाही, राहू दे. पलट येते हातून पलट्या मला. येते हातून पलट्या.
झालं का ते लाल? मिरची टाकून.
फोडणी दिली चांगली आधी जिरे, मोहरी आणि लसणाची. आता मिरच्या भाजून घ्यायच्या चांगल्या. कुठे उलटायचं बाळा मला रे?
वेगळ्या समजत.
आता ह्याच्यात चटल्यावर लसूण, जिरे, मोहरी सगळं टाकले. आता थोडंसं मीठ टाकू, आपल्याला लागतंय तेवढं. मिरची चांगली परतली की मिठामध्ये मग कूट टाक. मीठ टाकलं, आता डाळ टाकून घ्यायची.
मुगाची डाळ घेतली.
हां.
थोडं भिजत घातली होती जरा आधी.
भिजत घातलं तर मुलं मिरची डाळ टाकलं चांगलं होतं, तिखट लागत नाही. थोडासा गॅस वाढवते का?
ते ठसका उठला मग कमी केलं.
नाही आता उठत.
झाकून ठेवायचं आता?
हो, थोडा वेळ झाकून ठेवते की. थोडा वेळ झाकून ठेवून मग एकदा हलवून मग कूट टाकू.
शेंगदाण्याचं कूट.
झाले चांगलं परतले की कोथिंबीर टाकून घ्यायची.
आज जेवण मामाच्या आवडीचं होणार आहे.
हां.
ज्वारीच्या भाकरी, मस्त मोडं मिरचं आवडते.
मिरच्या मिरच्या आवडते. मग करावं आवड. कूट टाकून घेते. झालं मिरची.
झालं लगेच?
हो.
झटपट झालं.
<laughs> बघत तरच होतंय.
होतं ना. चालू का? एवढे असेल थांबा घेते.
पोळायचं मग जरा कमी करायचं.
थांबा घेते.
झालं आता सगळं टाकून मिरची तयार. होतंय ना?
पोच इकडे. झालं आपलं आता मिरचू तयार.
हो.
झालं का मिरचू आता?
हा?
झालं मिरचू?
झालं की. झालं, आता बंद करायचं, झाकून ठेवायचं.
बरं. झालं आता मिरचू.
गरम गरम लय तिखट लागतं, मग 5 मिनिटं थांबून मग जेवायला वाढते.
भाकरी झालं की जेवू की. भाकरी होती, दोन तीन भाकरी राहिल्या अजून.
आपण जेवू सावकाश, आताच नको.
बरं बरं.
मामाला वाढते.
हां.